6 डिसेंबरला असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त Maharashtra तून वेगवेगळे अनुयायी हे मुंबईमध्ये पोहोचत आहेत आणि मुंबईतल्या चैत्यभूमी परिसरामध्ये त्याचबरोबर शिवाजी पार्क मैदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करतायत. मात्र याच पार्श्वभूमीवरती मुंबई महानगरपालिकेनं समुद्रातल्या भरतीचं वेळापत्रक आता जारी केलेलं आहे. 4 तारखेपासून 7 तारखेपर्यंत मुंबईच्या भरतीला म्हणजे समुद्राला मोठ्या प्रमाणामध्ये भरती आहे आणि तशा पद्धतीचं वेळापत्रक जारी करत अनुयायांनी त्याचबरोबर मुंबईकरांनी सुद्धा मुंबईच्या समुद्रकिनारी जात असताना काळजी घ्यावी, त्याचबरोबर विनाकारण समुद्राच्या आतमध्ये जाण्याचं टाळावं, किनारे सुद्धा फिरणं टाळावं अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा मुंबई महानगरपालिकेनं जारी केलेल्या आहेत. 4 तारखेला मध्यरात्री 12 वाजता सुद्धा मोठ्या प्रमाणाची भरती असणार आहे आणि 5 मीटर उंचीच्या लाटा या सगळ्या समुद्रकिनारी असू शकतात. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून ही सूचना जारी करण्यात आली. त्याचबरोबर 5 तारखेला, 6 तारखेला आणि 7 तारखेला सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी अशा पद्धतीच्या 3 वेगवेगळ्या कालावधीमध्ये भरतीचं वेळापत्रक जारी करत अनुयायांनी सुद्धा समुद्रकिनारी फिरणं टाळावं अशा देखील सूचना मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं जारी केलेल्या आहेत. सध्या आपण पाहतोय मुंबईच्या दादर परिसरातला हा सगळा समुद्रकिनाऱ्याचा परिसर आहे आणि इथे जे राज्यभरातून देशभरातून आलेले अनुयायी आहेत ते सुद्धा फेरफटका मारताना पाहायला मिळत आहेत. मात्र उद्यापासून रात्री चं जे काही वेळापत्रक आहे भरतीचं जारी करत या अनुयायांनी खबरदारी घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं जारी करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर मुंबई पोलीस देखील या सगळ्या सूचनांच्या दरम्यान त्या अनुषंगाने काळजी घेतील, खबरदारी घेतील असं सुद्धा महानगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानामध्ये 6 तारखेच्या वेळेसाठी किंवा महापरिनिर्वाण दिन जो असतो त्यासाठी देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये अनुयायी येत असतात आणि ती गर्दी पाहता समुद्रकिनारी विनाकारण फिरणं टाळावं, त्याचबरोबर भरतीचं वेळापत्रक समजून घ्यावं अशा पद्धतीच्या सूचना सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत. आणि सलग 3 दिवस अशा पद्धतीची भरती असल्यामुळे मुंबईकरांनी सुद्धा ती खबरदारी घ्यावी असं देखील मुंबई महानगरपालिकेनं म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन खंडू सोबत मी कृष्णा सोनारवाडकर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.